सानपाडा इथे सिडको आणि Navi Mumbai महानगरपालिका यांची प्रकल्पग्रस्त गरजेपोटी बांधलेल्या घरांवर केल्या जात असलेल्या तोडक कारवाई विरोधात समस्त सानपाडा ग्रामस्थ भूमिपुत्रांच्या वतीने एक दिवसीय लक्षणीय उपोषण छेडण्यात आलं होतं. Maharashtra शासनाच्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत गरजेपोटी बांधलेल्या बांधकामांवर सुरू असलेली कारवाई थांबवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने या लक्षणीय उपोषणाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनात सहभागी झालेले माजी नगरसेवक Somnath Vaskar यांनी ग्रामस्थांच्या घरांवर सुरू असलेल्या कारवाई विरोधात जोरदार टीकास्त्र सोडत सांगितलंय की आमच्या जमिनी घेऊन आमच्या जीवावर व्यावसायिक रूपात आलेली सिडको आज आमच्यासाठी कर्दनकाळ ठरत आहे आणि म्हणूनच सिडको विरोधात हा लढा उभारण्यात आलाय.
सिडको प्रशासनाच्या माध्यमातून जी आम्हा प्रकल्पग्रस्तांचे Navi Mumbai प्रकल्पग्रस्तांची जी अन्याय्य तोडक कारवाई होत आहे त्याच्या निषेधार्थ हे खऱ्या अर्थाने एक लाक्षणिक उपोषण आहे. हे आमचं सानपाडा ग्रामस्थांचं या ठिकाणी आंदोलन ही Navi Mumbaiला दिशा देणारं आंदोलन असेल. सगळे आंदोलन आम्ही सिडकोला नेतो, परंतु आम्ही एक या ठिकाणी गावकीची एक बैठक झाली, आमचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी सर्व पक्ष एक दिलाने त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये एक धोरण ठरलं काय, आपण जर या ठिकाणी सानपाडा गावातच जर आंदोलन केलं तर निश्चित जे पंच्याण्णव गावांना जी झळ पोहोचते त्या पंच्याण्णव गावात जर असं आंदोलन उभारलं तर किमान एक वर्ष तरी आंदोलन या ठिकाणी अख्ख्या Navi Mumbaiत आणि या सिडको परिसरात होईल आणि खऱ्या अर्थाने सिडकोला त्याची जाग येईल. आज या ठिकाणी Navi Mumbai जेव्हा अस्तित्वात आली तेव्हापासून असलेलं एक आमचं मयूर रेस्टॉरंट त्या ठिकाणी तोडण्यात आलं, त्याची घरपट्टी एकोणीसशे ऐंशी सालची आहे. खऱ्या अर्थाने आमच्याकडे जे काही रेल्वेच्या पटरीमध्ये जे काही बाधित, अ, प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना अजूनही या ठिकाणी भूखंडाचं वितरण केलेलं नाही, त्याची पात्रता शिल्लक आहे. ग्रामस्थांची एकच मागणी आहे का सुरुवातीला त्यांचे भूखंड त्यांना द्या, तुम्हाला आव-, अत्यावश्यक असलेली ती काय त्यांची कारवाई कोणी तुम्हाला अडवणार नाही. आज कोणीतरी सुप्रीम कोर्टात जातो, माननीय उच्च न्यायालयात जातो, खऱ्या अर्थाने त्यांचा तुम्ही, अ, बॅकग्राऊंड तपासावा, त्यांनी त्यांच्या गावी तरी बांधकाम लिगली केलेलं आहे का? आज Maharashtra तले असो किंवा भारतातले बांधकामाचे ग्रामीण ग्रामपंचायतली गावा गावातली जी घरं आहेत ते कोणीही माणसाने सांगावं का मी लिगली बांधलेले आहेत. असं असताना फक्त Navi Mumbai प्रकल्पग्रस्तांवर ही कारवाई का होते याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आजचं एक दिवसीय आंदोलन आहे. ज्या सिडकोनी Navi Mumbaiकरांच्या जीवावर या ठिकाणी मोठी झाली, खरं तर ते आम्हाला सामाजिक आणि काहीतरी सांस्कृतिक न्याय देणार होते. आज या ठिकाणी बघता आमच्या सानपाडालाच मागच्या वेळी एक भूखंडाची विक्री साडेपाच कोटी रुपयाला त्या ठिकाणी विक्री झाली आणि आमच्या या सानपाडा आमच्या Navi Mumbaiकरांना पाच हजार रुपये एकरीने आमची जी ब-, काही जागा घेतली, खरं तर ही व्यावसायिक रूपात आलेली सिडको आज आमची कर्दनकाळ ठरलेली आहे.
त्याच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी सिडको या ठिकाणी बघते, एखाद्या बिल्डरला हाताशी धरते, एखादा भूखंड खाली करायचा झाला मग ते सगळे त्या ठिकाणी प्रयत्न पूर्ण करते. माननीय उच्चालयाचे डायरेक्शन आहेत का कोणताही भूखंड त्या ठिकाणी खाली करताना त्या भूखंड धारकाची मालकी हक्काची कागदपत्र तपासली पाहिजे आणि तपासल्यानंतर त्याला काय ती तुम्ही चौकशी नोटीस, नंतर त्या ठिकाणी त्यांनी जमा केलेले कागदपत्र, मग त्याला न्यायालयात दाद मागण्याची अनुमती, या सर्व प्रक्रिया असताना सिडको अशा प्रकारचं कोणतंही धोरण अवलंबत नाही. उलट न्यायालयाचा अवमान त्यांच्याकडून होत आहे आणि याचा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत.